कृषीमंत्री Manikrao Kokate यांना जीवदान कसं मिळालं, मुळात ते मिळण्याचं कारण काय आणि ते करण्याचं कारण काय? मुळात उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे जितके कडक भाषेत बाहेर बोलले तितकी त्यांनी कृती स्वरूपामध्ये कोकाटेंचा राजीनामा का घेतला नाही, असे अनेक प्रश्न आज दिवसभरामध्ये चर्चेचे होते. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णयापेक्षा Manikrao Kokatenचं राजकीय भवितव्य काय होणार याची सर्वाधिक चर्चा होती आणि या संदर्भातली इनसायडर रिअलिस्टिक माहिती जी आहे ती मी आपणास सांगणार आहे. नमस्कार, मी सागर कुलकर्णी, NDTV digital प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. कृषीमंत्री Manikrao Kokate यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दरम्यान ज्यावेळेस महत्त्वाच्या विषयावर चर्चा सुरू होती त्यावेळेस विधिमंडळामध्ये, विधान परिषदेमध्ये ऑनलाईन जे रम्मी गेम आहे ते खेळत होते आणि त्याचा व्हिडिओ विरोधी बाकावरचे जे आमदार आहेत रोहित पवार यांनी ट्विट केला आणि त्याच्यानंतरनं जोरदार चर्चा सुरू झाली ती आरोप प्रत्यारोपांची. अर्थात कृषीमंत्री म्हणून Manikrao Kokate यांनी गेल्या काही कालावधीमध्ये जी वेगवेगळी विधानं केली आहेत ती सगळ्यात जास्त याआधीही चर्चेची होती. अजित पवारांच्या आणि सरकारची डोकेदुखी वाढवणारी होती आणि तरी देखील Manikrao Kokate हे स्वतःच्या कार्यपद्धतीमध्ये, त्यांच्या जीवनशैलीमध्ये कोणताही बदल करत नव्हते. याच्यामुळेच मुळात खदखद होती ती सत्ताधारी बाकांमधल्या अनेक लोकांमध्ये सुद्धा. आपणास माहीत आहे की राज्यामध्ये एकेकाळी अनेक असे कृषीमंत्री झालेले आहेत की जे शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे वाटतात, ते जिव्हाळ्याचे प्रश्न मांडतात किंवा त्यांच्या दालनामध्ये जाताना अनेकांना आपलं प्रतिनिधित्व करणारं कोणतरी लोकप्रतिनिधी आहे असं वाटतं. मुळातच इथूनच सुरुवात होते Manikrao Kokatenच्या वेशभूषेवरून. कायम सुटाबुटात असणारा हा नेता आणि तितक्याच मगरुरी म्हणा, सरळ साध्या भाषेमध्ये अतिशय उद्धटपणे म्हणा, अशी भाषा त्यांची असते. कदाचित त्यांच्या मनामध्ये कदाचित नसेलही, पण एखाद्याची वक्तव्य नेत्याची करण्याची भाषा ही त्याचं व्यक्तिमत्व तयार करतं असं म्हटलं जातं. कदाचित Manikrao Kokatenच्या बाबतीत सुद्धा असंच काहीतरी झालं आणि Manikrao Kokate त्यात कमी जास्तीला भर म्हणून की काय वेगवेगळी विधानं करत आले. विशेष म्हणजे ढेकळ्यांचा पंचनामा करायचा का, कृषी खतांच्या संदर्भात त्यांचे विधान असेल किंवा थेट राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनाच त्यांनी सुनावून सोडून दिलं, ते म्हणजे माझा व्हिडिओ मुख्यमंत्र्यांनी पाहिला नाही, कदाचित त्यांनी वेगळ्या स्वरूपामध्ये विधान केलं असेल अशा स्वरूपाचं म्हटलं. परत सरकार भिकारी आहे अशा स्वरूपाचं वक्तव्य त्यांचं फार चर्चेचं झालं आणि सरकारची कोंडी वाढवणारं होतं. आज सकाळी 7 वाजल्यापासून कृषीमंत्री Manikrao Kokate हे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची कुठे भेट घेणार याची चर्चा सर्वाधिक होती. पहिल्यांदा सर्वांना वाटत होतं की देवगिरी या अजित पवारांच्या शासकीय निवासस्थानी कोकाटे भेट घेतील, तिथे काहीतरी भूमिका मांडतील आणि त्यानंतर काही घडामोडी घडतील, पण वास्तविकतेत असं काही घडलं नाही. साधारणतः 10:30च्या आसपास Manikrao Kokate हे मंत्रालयामध्ये अजित पवारांच्या भेटीला आले. पहिल्यांदा ते दालनामध्ये गेले, नंतर अजित पवारांनी त्यांना अँटी चेंबरला बोलवून घेतलं. दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा सुरू होती. Manikrao Kokate आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar. Manikrao Kokatena Ajit पवारांनी जी काही माहिती आपल्याला सूत्रांनी दिली त्यानुसार प्रचंड झापलं, तुमचे वक्तव्य जी आहेत ती अतिशय गंभीर स्वरूपाची आहेत आणि सरकारच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत आणि सार्वजनिक विधानं करताना काहीतरी आपण काळजी घ्यायला हवी हे सुद्धा तुम्ही विसरत नाही, त्याचे भान तुम्हाला राहत नाही, अशा स्वरूपाची विधानं अजित पवारांनी केली. आणि Ajit Pawar जे गेले 2-3 दिवस जे वारंवार सांगत होते की सोमवारी किंवा मंगळवारी Manikrao Kokatena बोलू, त्यांच्या संदर्भात कडक भूमिका घेऊ किंवा मुख्यमंत्र्यांना या संदर्भात आम्ही चर्चा करू, पण तूर्तास तरी Manikrao Kokateenच्या बाबतीत अजित पवारांनी काहीही न करण्याचा स्टँड का घेतला असा प्रश्नचिन्ह आता उपस्थित होतोय. यामागे मुळात कारणं जे आहेत ते मी आपल्याला सांगणारच आहे. पण प्री कॅबिनेट बैठक मग सुरू झाली. हे दोन अँटी चेंबरमधले प्रमुख नेते हे बाहेर आले. प्री कॅबिनेटमध्ये सगळ्यांना वाटलं होतं की या संदर्भात काही विषय चर्चेला येईल किंवा हा मुद्दा काढला जाईल, पण अजित पवारांनी सांगितलं की जर Eknath Shinde हे त्यांच्या मंत्र्यांवर कारवाई करत नसतील तर मग आपणही कोणती कारवाई करायची याविषयी प्रश्नचिन्ह आहे. अर्थात त्याचवेळी प्री कॅबिनेटमधल्या सगळ्या मंत्र्यांना कळून चुकलं की Manikrao Kokateenवर तूर्तास तरी कोणतीही कारवाई होणार नाही, या त्यांना अभय दिला जात आहे. कालांतराने Manikrao Kokate ज्यावेळेस अजित पवारांच्या दालनाच्या बाहेर आले त्यावेळेस माध्यमं त्यांच्यावर तुटून पडली, वेगवेगळ्या प्रश्नांची सरबत्ती केली, पण कोणत्याही वक्तव्य एक शब्द उकिसू Manikrao Kokate बोलले नाहीत, Ajit Pawar बोलले नाहीत आणि हे सर्व मंत्री हे कॅबिनेट बैठकीला गेले. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत कॅबिनेट बैठक ज्यावेळेस सुरू झाली त्यानंतर ना अर्थात काय स्वरूपामध्ये काय मत मांडलं जाईल अशी चर्चा होती, पण कॅबिनेटवरचे जे काही 5-6 अजेंडे होते ते पहिल्यांदा त्याची वेगवेगळी चर्चा झाली आणि त्यानंतरनं राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सर्व सचिवांना कॅबिनेट मंत्रींच्या बैठकीमधून जाण्यास विनंती केली. अर्थात सर्व मंत्री आत आहेत आणि कॅबिनेट सचिव बाहेर, सेक्रेटरी जे आहेत ते बाहेर आले. त्याचवेळी सर्वांकडे कळालं की हा विषय आता फक्त राजकीय स्वरूपामध्ये किंवा गेल्या आठवडाभरामध्ये जे चर्चा होती आणि जे आरोप प्रत्यारोप होत आहेत याच्या संदर्भात सुरू झाली. आणि मुख्यमंत्र्यांनी मात्र मग जे एक एक कॅबिनेट मंत्र्यांना नाव न घेता सज्जड दम द्यायला सुरुवात झाली त्यावेळेस अनेक कॅबिनेट मंत्र्यांना दरदरून घाम फुटला, कारण की मुख्यमंत्र्यांनी अतिशय शांत भाषेत पण शेलक्या शब्दांमध्ये मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांना झापलं. विशेषतः Manikrao Kokate, संजय शिरसाट, भरत गोगावले हे नेते वारंवार विधानं बाहेर करतायत आणि त्याच्यामुळे सरकारच्या प्रतिमे मलिन होतीये. सरकार एका बाजूला 100 दिवसाचा कार्यक्रम करतं, वेगवेगळ्या चांगल्या योजना आणू पाहतंय, पण अशा परिस्थितीत चांगल्या गोष्टींच्या सरकारची चर्चा होण्याच्या ऐवजी फक्त वादग्रस्त विधानं यावरूनच मंत्र्यांची सगळ्यात जास्त चर्चा होते आणि सरकारची कुप्रसिद्धी होते असं मुख्यमंत्र्यांचं मत आलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर कुठे ना कुठेतरी चर्चा सुरू झाली की ती म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये नेमकं काय झालं, कशामुळे झालं आणि मुख्यमंत्री जे भूमिका मांडलेली आहे या सगळ्या बाबतीत मग आता करायचं काय? पण मुख्यमंत्र्यांना अजित पवारांनी आधीच दूरध्वनीवरनं चर्चा झाली होती की जर फक्त कोकाटेंवर कारवाई करायची असेल तर जे वादग्रस्त म्हणून Eknath Shinde ंचे पण मंत्री आहेत त्यांच्यावर देखील कारवाई होणं गरजेचं आहे आणि तशा स्वरूपाची भूमिका आपण घेत असाल तर आम्ही त्याचं स्वागतच करू. अर्थात मग अशा स्वरूपाची भूमिका घेतल्यानंतरनं काय नेमकं होईल असं अपेक्षित होतं, पण तुर्तास मुख्यमंत्र्यांनी सर्व कॅबिनेट मंत्र्यांना अतिशय सज्जड दम देऊन याच्यापुढे कोणत्याही स्वरूपाचं विधान वादग्रस्त करू नये, माध्यमांशी बोलताना काळजी घ्यावी, कोणत्याही स्वरूपाचं लूज टॉक केलं जाऊ नये आणि टीका होईल असं कोणतीही विधानं करू नयेत अशा स्वरूपाचं सांगण्यात आलं. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी कार्यशैली आहे ती देखील आवर्जून स्वीकारा. कमी बोला, जे महत्त्वाचं आहे तितकंच बोला, जे तुमच्या फायद्याचं आहे त्यानेच तेवढं बोला, जास्त बोलाल तर ते त्याचं तुम्हाला परिणाम भोगावे लागतील अशा स्वरूपाचा दम देखील राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सर्वच कॅबिनेट मंत्र्यांना दिला. अर्थात हे दिल्यानंतरनं सगळ्या लोकांना अपेक्षित होतं की याबाबतच्या अधिक काही चर्चा होईल, पण मंत्र्यांना इतका दरदरून दम दिल्यानंतरनं जो काही त्यांच्या ते वातावरण जे एकदम तणाव पूर्ण झालं होतं, अशा परिस्थितीमध्ये कोणीही इतर मंत्र्यांनी कोणताच विषय काढला नाही. अर्थात मुख्यमंत्र्यांना सूचित करायचं होतं ते दोन्ही मित्रपक्ष जे राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि शिंदे शिवसेना आहे या दोन्ही मंत्र्यांना प्रामुख्याने सूचित करायचं आहे की यापुढे कोणतीही विधानं स्वीकार जाणार नाही आहेत आणि अशा स्वरूपामध्ये कुणालाही खपवून घेतलं जाणार नाही, कारवाई होईल. मग अजित पवारांनी एका बाजूला Eknath Shinde ंच्या मंत्र्यांवर कारवाई करावी अशा स्वरूपाचा स्टँड घेतला आणि त्याच्यामुळेच अजित पवारांनी तुर्तास तरी Manikrao Kokate यांना कृषी खात्याबाबत पदावरनं काढलं नाही आहे. पण सूत्रांची जी माहिती मिळते त्यानुसार नागपूरच्या अधिवेशनाच्या आधी कदाचित मोठ्या प्रमाणामध्ये जे फेरबदल होतील असं म्हटलं जातं. प्रामुख्याने Manikrao Kokate यांचं कृषी खातं हे काढणं निश्चित असल्याचं म्हटलं जातं आणि त्याच्याऐवजी त्यांच्याकडे इतर खात्यांची जबाबदारीसुद्धा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. आता अजित पवारांनी Manikrao Kokate यांना का वाचवलं, तर याच्यामागे मुळात नाशिक जिल्ह्यातलं जे राजकारण आहे, कोकाटे हे मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करतात. अजित पवारांचे दोन इतर मंत्री जे आहेत कोकाट्यांशिवाय, एक तर छगन भुजबळ जे आत्ता नव्याने केलेले अजित पवारांनी मंत्री आहेत, पण फडणवीसांचा आग्रह होता यामुळेच भुजबळांचा कमबॅक धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर झाला असंही म्हटलं जातं. मग इच्छा भुजबळांना कमबॅक करण्याची कॅबिनेटमध्ये अजित पवारांची होती नव्हती तरीसुद्धा त्यांना घ्यावं लागलं. अशा परिस्थितीत मग भुजबळ विरुद्ध जो कोकाटे हा एक नाशिकचा एक वाद आहे जो एकमेकांच्या विरोधात ते नेते बोलतात, त्याच्यावरनं अजित पवारांनी कायम कोकाट्यांचं समर्थन अप्रत्यक्षरित्या केलेलं आहे आणि भुजबळांच्या मनामध्ये याच्यावरनं तीड असते कायम. तरीसुद्धा आता मग परत एकदा कोकाट्यांना जर मंत्रिपदावरनं काढलं तर भुजबळ हे जिल्हा नाशिकच्या राजकारणामध्ये जे उत्तर महाराष्ट्राचं केंद्रबिंदू मानलं जातं अशा ठिकाणी अधिक हवी होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. त्यामुळे कोकाट्यांचा एक सॉफ्ट कॉर्नर अजित पवारांनी ठेवला गेला.
दुसरा मुद्दा, कोकाटे हे मराठा समाजाचं नेतृत्व करतात. नाशिक आणि त्या पट्ट्यांमध्ये मराठा समाजाची मतं हे अधिक जवळीक येण्याच्या दृष्टिकोनातनं अजित पवारांचा विचार आहे. कारण की आपणास माहीत आहे की नाशिकमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तोच मुद्दा आला गेला होता. जिथे भुजबळ येतात तिथे सुद्धा मराठा विरुद्ध ओबीसी असं राजकारण होतं. अशा परिस्थितीमध्ये कोकाटेंना अधिक झुकतं माप देण्याचा शक्यतो प्रयत्न अजित पवारांचा आहे. यामुळे सुद्धा कोकाटेंचा जीवदान झालं आहे का असं एक म्हटलं जातं. तिसरा मुद्दा म्हणजे कोकाटेंनी आत्ता कृषी खात्यामध्ये सगळ्यात चांगलं काम काय केलं ते जे प्रशासकीय बदल्या आहेत त्याच्यामध्ये त्यांचं काम खूप चांगलं आहे. यापूर्वी कृषी मंत्रालय ज्यावेळेस धनंजय मुंडेंकडे होतं, त्याच्या आधी वेगवेगळ्या एकनाथ खडसेंपासून सगळ्यांकडे वेगवेगळ्या कालावधीमध्ये गेल्या 10-15 वर्षामध्ये होते. तर अशा वेळेस कृषी मंत्रालय कायम कुप्रसिद्ध राहिलेलं आहे. अशा परिस्थितीत कोकाटे हे स्वतः व्यक्तिगत विधानं जरी वाईट करत असले, वादग्रस्त करत असले तरीही त्यांची कार्यपद्धती पाहता ती चांगली आहे असा एक मतप्रवाह होता. यामुळेच काही नाशिकचे शेतकऱ्यांना सुद्धा आवर्जून कोकाटेंनीच पुढे आणलं की काय आणि अजित पवारांची आज भेट घेऊन त्यांना विनंती करण्याची मागणी केली काय असं एक म्हटलं जात होतं. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कोकाटेंसाठी जे वेगवेगळे फॅक्टर आहेत ते मदतीला आलेले आहेत आणि तूर्तास कोकाटेंचा जो राजीनामा आहे तो घेतला गेला नाही आहे, पण पुढील कालावधीमध्ये टांगती तलवार मात्र कोकाटेंवर कायम आहे अशी सूत्रांची आपल्याला माहिती आहे. कदाचित कोकाटे हे मंत्री असतील पण कृषी मंत्री किती कालावधी राहतील याविषयी शंका आहे. जाता जाता आज अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी Sharad Pawar पार्टी, माफ करा, राष्ट्रवादी च्या पार्टीकडनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वतीने मुंबईतल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये स्नेहभोजन आहे आणि या भेटीच्या दरम्यान, या स्नेहभोजनाच्या दरम्यान सर्वच महायुतीच्या आमदारांना, मंत्र्यांना निमंत्रित केलेलं आहे. कोकाटेंच्या जीवदानाबद्दलच ही पार्टी आहे का? अजित पवारांचा वाढदिवस हे निमित्त आहे आणि अजित पवारांच्याच वाढदिवसामुळे अजित पवारांच्या म्हणण्याप्रमाणे आजचा दिवस झाला आहे का, असे वेगवेगळे तर्कवितर्क चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. तूर्तास Manikrao Kokate यांना दिलासा आहे, अभय आहे अजित पवारांकडनं, पण पुढे चूक केली तर मात्र चुकीला माफी नाही इतकंच. धन्यवाद.